येवला शहरात शिवजयंती उत्साहात साजरी. मिरवणुकीत ढोल पथक, लेझिम पथकासह चिमुकल्यांनी वेधले लक्ष. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त येवला शहरात काढण्यात आलेल्या भव्य दिव्य मिरवणुकीचा शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. येवला शहरातील पाटोळे गल्लीत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रथातील प्रतिमापूजन करत मिरवणुकीस शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी आमदार किशोर दराडे, शिवसेनेचे संभाजी पवार, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रेरणेने स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची येवला शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीची ऐतिहासिक परंपरा असून मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येतो. आज शिवजयंतीच्या निमित्ताने पाटोळे गल्लीतून राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमापूजन होऊन भव्य मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मेन रोड येथून प्रस्थान करत येवला शहरात उभारण्यात आलेले शिवसृष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करत मिरवणुकीचा समारोप झाला. या प्रसंगी मिरवणूक मार्गावरील महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक ढोल पथक, लेझिम पथकाचा सहभाग होता. विविध ठिकाणी या पथकांनी प्रात्यक्षिकांचे सादरीकरण केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा केलेल्या चिमुकल्यांनी मिरवणुकीचे लक्ष वेधून घेतले. या मिरवणुकीत विविध चित्ररथांचा देखील सहभाग होता. Kanda Nagari news, Yeola.